मित्रांनो नमस्कार. काल ह्या पिल्लांच्या गुडघ्याला सूज होती, त्यांना अगदी उठणं, चालणं, फिरणं ह्याही गोष्टी अतिशय त्रासदायक होत्या. काल योग्य वेळेमध्ये ट्रीटमेंट केली, त्यामुळे छान रिकव्हरी मिळाली. आज पिल्लं एकदम व्यवस्थित दूध पितात, तसेच खेळतात, उड्या मारतात, त्यामुळे रिकव्हरी चांगली मिळाली आहे. हे सगळं शक्य झालं ते योग्य वेळी केलेल्या उपचारामुळे. उपचारामध्ये तुम्हाला सांगितलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये, डेक्झामेथासोनच्या झिरो पॉईंट फाईव्ह एम जीच्या टॅबलेट छोट्या असते त्या, सकाळ संध्याकाळ एक एक दिली. सोबत लहान मुलांचंच अँटीबायोटिक अमॉक्सिलिन पाच पाच एम एल दिलेला आहे. आणि ज्या मित्रांना इंजेक्शन करायला येतं त्यांच्यासाठी ही ट्रीटमेंट कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आता आपण की होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची. चला मित्रांनो, आपल्या फार्ममध्ये गुडघे हा पिल्लांना आजार होऊ नये म्हणून खास करून काळजी घ्या. पिल्लू जन्मल्यानंतर अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्याच्या बेंबीपासून एक इंच अंतरावरती नाळ कट करून दोऱ्याच्या साहाय्याने पॅक बांधा आणि ती नाळ आयोडीन मध्ये बुडवा. टिंचर आयोडीन, पोवाडीन आयोडीन, कुठलं जे अवेलेबल असेल त्या आयोडीन मध्ये निर्जंतुकीकरण करून घ्या. गुडघी किंवा नेवल जॉईंटचा हा जो बॅक्टेरिया आहे हा नाळेद्वारे शरीरात प्रवेश करतो आणि सात आठ दहा दिवसाची पिल्लं झाल्यावर जॉईंट मध्ये जाऊन स्वेलिंग करतो. तर अशा प्रकारे आपण जर नाळ बांधली, आयोडीन मध्ये बुडवली, निर्जंतुकीकरण केलं तर हे व्हायचे चान्सेस सत्तर ऐंशी टक्क्यांनी कमी होतात. धन्यवाद.